निलेश राणे म्हणतायत, तुम्ही झाडं वाचवण्यासाठी झाडाला मिठी मारली, मग बकरी वाचवण्यासाठी बकरी ईदच्या वेळी बकरीला का मिठी मारत नाही? ते बकरी ईदला बकरी कापतात म्हणून आम्ही कुंभच्या वेळी झाडं कापणार आहोत. आपल्या देशात 80% लोक हिंदू आहेत, म्हणजे 80% नुकसान हे हिंदूंचं होणार. झाडं तोडल्यामुळे हवा शुद्ध होणार नाही, ऑक्सिजनचं प्रमाण कमी होणार. आज दिल्लीत परिस्थिती काय आहे, तीच परिस्थिती नाशिकमध्ये सुद्धा उद्भवू शकते. मग हे नुकसान हिंदूंचं आहे हे राणेंच्या लक्षात येत नाही का? प्रत्यक्षात ते सत्तेत आहेत, म्हणजे त्यांनी बकरीला मिठी मारत बसण्यापेक्षा बकऱ्या कापू नयेत अशा तऱ्हेचा नियम करून टाकायला हरकत नाही, कायदा करायला हरकत नाही. गोवधबंदीचा कायदा आहे तसा बकरी वधबंदी करून टाकावी. गोवधबंदीमुळं अनेक हिंदू शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं. आता जे शिल्लक राहिले त्या कंबरड्यात लाथ घालण्याचं काम बकरी वाचवून किंवा बकरी मारण्याला विरोध करून, कायदा करून, बकरी वध बंदीचा कायदा करून ते काम आता करून टाकावं. राण्यांना काही उत्तरं मिळाली. पहिलं उत्तर असं आहे की तुम्ही हिंदुत्वाची भूमिका मांडताय का पर्यावरणाची मांडताय? मुळात पर्यावरण हे हिंदुत्वाला विरोधात आहे का? बकऱ्याचा आणि झाडाचा संबंध काय येतो? बकरी काय ऑक्सिजन देत नाहीत. झाडं कापल्यामुळं ऑक्सिजन कमी होणार, तर बकरं कापल्यामुळं ऑक्सिजन कमी होईल का? धनगर लोक किंवा शेतकरी बकरी पाळतात ती वाढवून विकण्यासाठी, कापण्यासाठीच, म्हणजे त्यावर त्यांचं पोट अवलंबून असतं. बकरं कापायचं बंद केलं तर त्यावरती धनगर समाजानं काय करायचं असा प्रश्न तयार होईल. नाशिकमधल्या झाडांचं तसं नाही आहे. ही झाडं निसर्गताच खूप वर्षापासून तिथं आहेत, जी नाशिकला ऑक्सिजन पुरवत आहेत. मुख्यमंत्री म्हणताय ते राजकारणामुळं हे पर्यावरणवादी बनलेले आहेत. ते कुठल्याही कारणानं बनेनात. मूळ मुद्दा आहे, झाडं तोडण्याची गरज आहे का? कुंभमेळ्याची सुरुवात अकबर बादशहाच्या प्रोत्साहनानं झाली. पहिलं स्नान त्यांनी केलं म्हणून त्याला शाही स्नान म्हणतात. तेव्हापासून आत्तापर्यंत येणारे साधू ह्या आहे त्या ठिकाणी राहू शकले, त्यांच्यासाठी काही अडचण आली नाही. मग आत्ताच ही झाडं तोडण्याची गरज का पडली? आत्ताच झाडांची अडचण का वाटू लागली? सयाजी शिंदेनी याविरोधात दंड थोपटलेत. ते म्हणतात सरकारनं दिशाभूल करू नये, चुकीचे उत्तरं देऊ नयेत, काही झालं तरी आम्ही पर्यावरण रक्षण करणारच. त्यांना निरंजन टकलेंची सुद्धा साथ आहे, आपणही त्यांना साथ देऊया.